कोकणामध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. चोवीस तासात कोकणामध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. आताची महत्त्वाची बातमी, कोकणामध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. येत्या चोवीस तासात कोकणात अतिमुसळधार पाऊस होईल. रायगडमध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात सुद्धा पाऊस झोडपून काढणार आहे असा अंदाज हवामान विभागानं बांधलेला आहे. पुढील चोवीस तासांमध्ये कोकणामध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर रायगडमध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे. जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट सुद्धा घोषित करण्यात आलाय. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. घाट माथ्यावर अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. तर दुसरीकडे मराठवाड्यामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मराठवाड्यामध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये पुढील चार ते पाच दिवस अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. अठरा आणि एकोणीस ऑगस्ट या दोन दिवशी विदर्भामध्ये अतिवृष्टी होईल अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे.
Zee twenty-four Taas.